नवी करकरीत आपली अशोक लेलँडची BS-6.
आम्ही विरारहून आलोय.
विरारवरून आलेले आहेत. ओके, कुठे जाणार?
आम्ही दापोलीला जातो.
नागपूरवाले आलेत कोकणात गाडी चालवायला, मस्त बघू शकता फुल ऑन पॅक झालेली आहे गाडी. मस्त कॅन्टीन चालू झालं आहे मित्रांनो, वडापाव खातोय. रात्रीची वाजले 1:30. आलो आहोत आपण रामवाडीमध्ये. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपल्या प्रवासात सुरुवात करत आहोत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो मंडळी, आजचा व्हिडिओ आपला असणार आहे भाईंदर ते दापोली, तो म्हणजे आपल्या MSRTCच्या बसने, म्हणजे आपल्या ST महामंडळाच्या बसने नवीनच चालू केलेली आहे. 2-4 दिवस झाले आहेत भाईंदर ते दापोली. चला तर मित्रांनो, त्या STचा आनंद घेऊया. आपण आहोत आपल्या भाईंदरच्या राहत्या घरी. वाजले आहेत 8:30, म्हणजे 8:30 वाजून गेले, 15 मिनिटं झाले आहेत. चला निघूया. सो मंडळी, आपण भाईंदर स्टेशनला तर आलेलो आहोत. आपली बस तर 9:30 वाजता आहे, पण समोर मी बघतोय तर आपली भाईंदर कोल्हापूर गाडी पण आलेली आहे. बघू शकता, वाटतं 9चीच गाडी आहे ती पण. त्याचा पण नक्कीच आपण व्हिडिओ बनवणार आहोत, कारण आपल्या भाईंदरवरून नवीन गाडी चालू झालेली आहे. पाहू शकता बाजूला इथे भाईंदर स्टेशन आणि समोर बघताय तुम्ही कोल्हापूर गाडी, भाईंदर कोल्हापूर. ही ऑनलाईन दाखवत नाही, पण इथं तुम्ही डेपोत येऊन रजिस्ट्रेशन करू शकता. फुल शयनयान आहे, म्हणजे फुल्ली स्लीपर अशी गाडी आहे. चला आता आपली गाडी पण भाईंदर स्टेशनच्या समोरच लागणार आहे. बघूया पार्किंग लॉटमध्ये गाडी लागली आहे का, जाऊया पटापट. ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, ट्रॅफिक जाम झालेलं आहे पुढे ना. भाईंदर स्टेशनला ट्रॅफिक जाम होते म्हणून पुढे गाडी पार्किंगमध्ये लागते. तर मित्रांनो 9 वाजून 34 मिनिटं झालेले आहे आणि गाडी निघाली आहे पार्किंगमधून. आता गाडी येईल भाईंदर स्टेशनच्या समोर लागेल. पाहू शकता हे आहे भाईंदर स्टेशन, वेस्ट स्टेशन. इथे कसं यायचं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे मित्रांनो, नक्की जाऊन बघा मागचा व्हिडिओ पण. आणि गाडी आता येईलच.
ठीक है, नॉर्मली हंस रहा है, खा पी रहा है.
सो मंडळी, माझ्या मागे आहे ना आपल्या ST महामंडळाचं ऑफिस केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी जास्त पुढे जात नाही आणि गाड्या इथून चालू आहेत. तर रात्री 10 वाजेपर्यंत हे ऑफिस चालू असतं. तुम्हाला जे काही चौकशी करायची असते ती तुम्ही 10 वाजेपर्यंत येऊ शकता. सो फायनली मित्रांनो गाडी आलेली आहे, बघू शकता एकदम नवी गाडी करकरीत आपल्याला दिलेली आहे. चला आपले भाईंदरवरून प्रवासी देखील आहेत इथे बसायला. नवी करकरीत आपली अशोक लेलँडची BS-6 गाडी आपल्याला दिलेली आहे.
सो पाहू शकता मित्रांनो, भाईंदर स्टेशन समोर आणि गाडीत लागलेली आहे आपल्या भाईंदर स्टेशनच्या परफेक्ट समोर. आणि पॅसेंजर आपले भाईंदरवरून आहेत बसायला, भरपूर पॅसेंजर बसताय इथे. तुम्हाला नंतर मी गाडी दाखवतो, तर गाडी सुटायचा टाइम झालेला आहे. आपली पहिलीच सीट आहे, आपण बुक केलेली आहे, ऑनलाईन सीट पहिली बुक केलेली आहे आपण. आणि असं एक कॅबिन आहे, नवीन BS6ची आपली गाडी आपल्याला दिलेली आहे. सो मंडळी बघू शकता, हे आहे आपल्या नव्या कोऱ्या बोरिवलीवर ना. हा, ही आपली ठाणेमध्ये गेली आहे ना. हे आपले पूर्ण असं कॅबिन आहे, बघू शकता नवीन आपली गाडी BS6ची. इथे आपले चालक दादा बसतात आणि आपली स्टेअरिंग वगैरे दिलेली आहे, रिव्हर्स कॅमेरा देखील दिलेला आहे, वरती मिरर देखील दिलेला आहे. आणि अशी काही सीट आहे, पुशबॅक जशी सीट आहे, म्हणजे आपण पुशबॅक म्हणजे आरामात झोपून असा प्रवास करू शकतो. आणि वरती स्पेस पण चांगला दिलेला आहे, म्हणजे बॅग वगैरे आपली राहू शकते असा स्पेस दिलेला आहे. आणि भाईंदरवरनं पण सीट बुक झालेलं आहे, तो भाईंदरवरनं पण सीट बुक केलेलं आहे. दादा कुठून तुम्ही?
आम्ही विरारहून आलोय.
विरारवरनं आलेले आहेत. ओके, कुठे जाणार?
आम्ही दापोलीला जाणार.
दापोली.
आपलं konkan दापोली.
ओके, सो मंडळी बघू शकता विरारवरनं आलेले आहेत, भाईंदरवरनं गाडी सुटते ही, भाईंदर ते दापोली. तर त्या गाडीचं तिकीट काढलेलं आहे.
तुम्ही येणार नाही?
येणार येणार सर, दापोलीपर्यंत आहे.
कोण येणार नाही?
2 नंबर आहे.
चौघातलं कोण येणार नाही?
हा, रिझर्वेशन आहे, माझं 2 नंबर आहे.
आले चारी, चला जाऊ द्या.
चला तर मित्रांनो, गाडी सुटते भाईंदरवरनं. आजचा प्रवास आपला भाईंदर ते दापोली फुल एन्जॉय करत जाणार आहे नवीन गाडीने. सीट वगैरे गाडीच्या कम्फर्टेबल आहेत, गाडी नवीनच दिलेली आहे. आता बघूया, आज आपण पहिलाच प्रवास करतोय नवीन गाडीने, ते पण आपल्या राहत्या भूमीतून म्हणजेच भाईंदरमधून. वाहक दादा आपले आले आहेत, सीट वगैरे चेक करतायत. माझं तिकीट पण त्यांना मी दाखवलेलं आहे. चला तर मंडळी, आपण भाईंदर ते जळगावमध्ये तुम्हाला हा रस्ता तर दाखवलेला आहे. आता आपण डायरेक्ट ना ठाण्याला भेटूया आणि ठाण्याला तुम्हाला मी पूर्ण गाडी बाहेरून दाखवतो, कारण की तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये तर तुम्हाला मी हा रोड दाखवलाच आणि आपल्या भाईंदरचा रोड तर आपण कायमस्वरूपी दाखवतोच. त्या सीटमध्ये बसून वगैरे बघतो, मग तुम्हाला प्रॉपर अशी माहिती देतोय. तर मध्ये मध्ये तुम्हाला काशीमिरापर्यंत रोड दाखवेन. काशीमिराला आणि ही गाडी जाणार आहे ठाणा मार्गे, बोरिवली मार्गे गाडी जात नाही, ठाणा मार्गे आपली गाडी जाणार आहे. तुम्हाला मी रूट दाखवीनच. गाडीचं सीट वगैरे बघू शकता, पूर्ण अशी पुश वगैरे गाडी होते, म्हणजे तुम्ही एकदम आराम करून झोपून वगैरे तुम्ही प्रवास करू शकता.
अशी सीट. आणि एक मेन म्हणजे ना चार्जिंग पॉईंट पण दिलेला आहे, बघू शकता USB charger. पण आयफोन युजरसाठी थोडासा प्रॉब्लेम होईल कारण की USB charger आहे, पण चांगलं एक चार्जिंगची व्यवस्था देखील आपल्याला दिलेली आहे. म्हणजे आपला जर लांबचा प्रवास असेल आपण आपल्या मोबाईलला चार्ज करून आपला प्रवास करू शकतो. आणि आजचा प्रवास आपला भाईंदर ते दापोली, जर आपल्याला चार्जिंगची गरज लागली आपण करू शकतो कारण की आपण पॉवर बँक वापरतो. तो मंडळी बघू शकता गाडी आलेली आहे काशीमिराला आणि आता काशीमिरावरनं गाडी मारणार लेफ्ट आणि जाणार घोडबंदर मार्गाने. म्हणजे आपल्या कोकणात राहणारे ठाणेकर यांना या गाडीचा भरपूर फायदा होणार आहे कारण की गाडी जाणार ठाण्यावरनं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आपल्या प्रवासात सुरुवात करत आहोत मित्रांनो. हे आहे राईट साईडला फाउंटन हॉटेल आणि गाडी आलेली आहे फाउंटन हॉटेल जवळ.
या पुढे
आता गाडी जाणार घोडबंदरवरून. गाडीमध्ये लागला ट्रॅफिक, काजूपाडा पार होईपर्यंत काय ट्रॅफिक हलणार नाही. तो मंडळी 10 वाजून 56 मिनिटाला गाडी आली आहे ठाण्याच्या खोपट ST डेपोजवळ, पाहू शकता
बघा इकडे, इकडे, हा इकडे.
10 वाजून 56 मिनिटं आणि खोपट बस स्थानक.
काय शोषाच्या इकडे लावा लागेल.
पाहू शकता पॅसेंजर ठाण्याला बसत आहेत.
तिकिटाचा मेसेज पाठव. खाली आहे.
सो मंडळी बघू शकता बऱ्यापैकी पॅसेंजर आलेले आहेत ठाण्याला, म्हणजे खोपट ST डेपोजवळ. हा, तुम्ही कुठे उतरणार आहे?
खेळला.
खेडला. बुकिंग आहे तुमची?
हा नाही, बुकिंग नाही, अचानक निघालोय, <laughs> इमर्जन्सी निघालोय म्हणून चाललोय.
बुकिंग आहे? डायरेक्ट आला? ओके. सो काका पण आपल्यासोबत आहेत, खेडला जाणार आहेत. चला तुम्हाला आता बाहेरून डेपो दाखवतो आणि गाडी देखील दाखवतोय. हे पॅसेंजरला चढण्याकरिता छान बनवलेलं आहे, म्हणजे जास्त असं मोठं नाही, छान अशी दिलेली आहे. आणि इथे बघू शकता साध्या दरात अशी गाडी लिहिलेली आहे. इथे STचा लोगो दिलेला आहे. तुम्हाला फ्रंटने गाडी दाखवतो, पहिली मी फ्रंटने दाखवली नाही. सो आपला फ्रंटचा लुक आहे. इथे आपली बॅटरी कक्ष, राखीव टायर, सामान कक्ष, इथे परत इथे सामान कक्ष, अशी नवीन गाडी दिलेली आहे, भारी वाटते. आणि गाडीची ही बॅक साईड अशोक लेलँड. आणि इथे लाल परीचं आपली बॅजिंग दिलेली आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, लाल परीची बॅजिंग दिलेली आहे. अशोक लेलँड मस्तपैकी लिहिली आहे. लेलँडचं इथे लोगो आहे. दापोली आगारातली गाडी आहे, बघू शकता गाडीचा नंबर देखील लिहिलेला आहे. गाडीची आपली टेल लाईट पाटी, खाली रिव्हर्स लाईट आहे. राईट साईडला पण सेम आहे तसंच. हे दापोलीची बॅजिंग दिलेली आहे. एअर फिल्टर आपल्या ह्या साईडला आहे. आणि इथे ड्रायव्हर त्यांना चढण्याकरिता अशी जागा. चला इथे पण बघू शकता, उभं राहून इथे उभे राहू शकता आणि काच वगैरे क्लीन करू शकता तुम्ही. बघू शकता ना, गाडी आलेली आहे भाईंदरवरून ठाण्याला. आणि भरपूर ठाण्याचे आपले पॅसेंजर होते जे कोकणात जाणार आहेत, ते या गाडीत आले होते, पण गाडी ऑलरेडी बुकिंग आहे. बघू शकता फुल ऑन पॅक झालेली आहे गाडी. दादा तुमचं नाव काय? जगनाळे. पूर्ण नाव? देवदास. कुठचे तुम्ही मूळचे? नागपूर. नागपूरवाले आलेत कोकणात गाडी चालवायला, मस्त. मंडळी खोपट बस स्थानकातून गाडी निघालेली आहे. वाजले आहेत 11 वाजून 12 मिनिटं.
सो मंडळी बघू शकता ठाण्याला ना बऱ्यापैकी गाडी भरलेली आहे. मागे तुम्ही बघू शकता, म्हणजे ठाण्यालाच गाडी पॅक झालेली आहे. म्हणजे आपल्या ठाण्यावरनं कोकणात जाणारी भरपूर अशी मंडळी आहे हे आपल्याला दिसण्यात येते. मी पण एक कोकणकरच आहे. आज तुम्हाला दापोलीचा व्हिडिओ करायचा होता म्हणून मी भाईंदर ते दापोली अशी बस केलेली आहे. सो मंडळी या गाडीचा रूट कसा असणार तुम्हाला सांगतो. गाडी सुटली भाईंदरवरनं, गाडी भाईंदरवरनं जाणार ठाण्याला, ठाण्याला गाडी पोहोचलेली आहे. ठाण्यावरनं गाडी जाणार डायरेक्ट पनवेलला, रबाळे तुर्भे हा मार्ग करून गाडी जाणार पनवेलला. पनवेलवरनं रामवाडी, मानगाव आणि खेड मार्गी गाडी जाणार ही दापोली. ही खेड मार्गे गाडी आपल्याला दिलेली आहे दापोलीत जाण्याकरिता. तुम्हाला तिकीटची कॉस्ट किती आहे ते पण सांगतो, थोड्या वेळाने सांगतो, सगळं एकदम सांगत नाही, तोपर्यंत रोडचा आनंद घ्या. सो मंडळी गाडी आली आहे नेरूळला, पाहू शकता नेरूळला 2 पॅसेंजर येणार आहेत.
होय, पण तो रिझर्वेशन आहे का? मग जागा नाही दादा बसायला, उभं राहावं लागेल.
आणि डोर बघू शकता, एक चांगले डोर ऑटोमॅटिक आहे.
फुल आहे. या वर तरी वरती चला. तुम्हाला हाय म्हणतोय तरी काय तुम्ही वर येऊन बघा, वर येऊन बघा. उभं राहायचं असेल तर चला. तुम्ही काय माझा दुश्मन आहे? तुम्हाला बसायला जागा द्यायची नाही. मग काय 5 स्टार गाडी पाठवू तुम्हाला.
<laughs> एक चांगलं वाटलं मित्रांनो, डोअर आपला ऑटोमॅटिक आहे, म्हणजे वाहक दादांना डोअर खोलायची किंवा बंद करायची गरज नाही लागणार आहे.
किती सीट आहे?
चालक दादाकडे कंट्रोल आहे, त्या कंट्रोलने म्हणजे त्याच बटनने डोअर बंद किंवा चालू केला जातो.
दोन होत्या आल्या.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेअरकेसला म्हणजे शिडीला लाईट देखील लावलेली आहे, जेणेकरून प्रवासी चढताना काळोखात, आपला प्रवास रात्रीचा आहे मित्रांनो बघू शकता, या रात्रीच्या प्रवासात ही शिडी आपल्याला दिसली पाहिजे, ही लाईट पण आहे, ही एक चांगली सोय करून दिलेली आहे.
लावा आवाज द्यायला सांगा, रिझर्वेशनचं स्टाफ प्रवासी सांगा.
रिझर्वेशन आहे?
होय. ते रिझर्वेशन आहे काय?
नाही नाही नाही,
मग जागा नाहीये त्या गाडीत बघा.
दोन नाही का?
उभं राहायला लागेल.
हे आहे ना गाडी खाली आहे ना ते.
सो मंडळी, गाडी आली आहे पनवेल ST डेपोजवळ आणि बघू शकता 12, 12:30 झालेले आहेत आणि पॅसेंजर बघू शकता, भरपूर पॅसेंजर आहेत पनवेलला आपल्या. सो मंडळी बघू शकता परळ दापोली पण आलेली आहे. वाजले आहेत रात्रीचे 12 वाजून 36 मिनिटं आणि परळ दापोली गाडी आलेली आहे.
आपली भाईंदर दापोली आणि बाजूला लागली आहे परळ दापोली. चला चालक दादा आलेत, आता निघूया, जास्त टाइमपास नको करूया. चला तर मंडळी, गाडी निघाली आहे पनवेलवरनं आपल्या दापोलीच्या मार्गाला. मंडळी वाजले आहेत 1 वाजून 27 मिनटं आणि गाडी आली आहे बघू शकता रामवाडीमध्ये. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे 1:30 वाजलं आहे आणि रामवाडीमध्ये कॅन्टीन चालू आहे, म्हणजे नाश्ता पण भेटतो आहे रामवाडीमध्ये. आपली जुनी आठवणी वापस ताज्या झालेल्या आहेत. माझा दे ना एक वडापाव.
हे घ्या, बांधून घ्या, दोन वडापाव बांधून घ्या.
तुला एक खायला ना आता?
दोन वडापाव बांधून घ्या मला पटकन आणि दोन चाय.
मस्त कॅन्टीन चालू झालं आहे मित्रांनो, वडापाव खातोय. रात्रीची वाजले 1:30. आलो आहोत आपण रामवाडीमध्ये. किती वाजेपर्यंत चालू असतं? किती वाजेपर्यंत चालू असतं?
फुल नाईट असतो.
फुल नाईट चालू असतं. सो मंडळी बघू शकता रामवाडीमध्ये फुल नाईट आता एक कॅन्टीन चालू आहे. वडापाव, चाय वगैरे सगळं भेटत आहे. काय नाव होता? रेहान. इकडे जायला thank you. मंडळी फ्रेश वगैरे झालो आणि वडापावला टेस्ट पण चांगली होती. एक चांगलं झालं की रामवाडीला नाश्ता वगैरे तरी भेटतोय. चला गाडी सुटते, आपण मस्तपैकी आता आपल्या गोवा हायवेचा आनंद घेऊया.
26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये.
चला महाड उतरणार आहे.
गाडी आलेली आहे महाड बस स्थानकमध्ये. आता वाजले आहेत 3 वाजून 40 मिनटं. थोडीशी गाडी उशिराच झालेली आहे. आहे पुरा महाडचा ST depot, तुम्ही बघितलात ना. तर तुम्हाला मी माझं तिकीट दर सांगतो. तिकीट दर आहे भाईंदर ते दापोली माझं 478 रुपये आहे. महिलांसाठी हाफ तिकीट आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि 65 वरील नागरिकांना हाफ तिकीट आहे, 75 वरील नागरिकांना तिकीट फ्री आहे. म्हणजे अशा सगळ्या सवलती या STला लागलेल्या आहेत. तर नक्की भाईंदर ते दापोली प्रवास नक्की करा.
काय उतरणार आहे? हा, पोलादपूर उतरणार आहे.
चला. खेड उतरणारे तयार राहा, खेड उतरणारे प्रवासी.
सो फायनली मित्रांनो आपण दापोलीला पोचलेलो आहोत आणि बघू शकता दापोलीचं हे ST depot आहे. 7 फलाटचा असं ST depot आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो दापोलीला पोचलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी एवढंच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.